अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. भक्तगण हो, या भागात आपण श्री क्षेत्र माणिकनगर याबद्दल जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र माणिकनगर हे गुलबर्गा, बसवकल्याण आणि बेदर या त्रिकोणी भूभागावर गुरुगंगा आणि बिरजा नद्यांच्या परिसरात येतात. हुमणाबादच्या माणिकनगर या दत्तस्थानाची महती श्री माणिक प्रभूंच्यामुळेच लोकांच्या ध्यानात आली. शंकर भटांनी 1336 साली Shripad Shrivallabh चरित्रामृतात माणिक प्रभूंचा आविर्भाव कसा झाला याबद्दल लिहिले आहे. त्या कथेनुसार श्री हनुमंतांनी जानकी मातेला म्हटले, माते, तू मला अत्यंत प्रेमाने आणि वात्सल्य भावाने एक माणिक मोत्यांचा हार दिला होता. त्या हारातील माणिक मोत्यात राम शोधण्यासाठी मी दगडाने ते माणिक मोती फोडले, परंतु त्यात श्रीराम दिसलेच नाही, म्हणून तो हार मी फेकून दिला. या महान अपराधाची मला क्षमा करावी. यावर Shripad Shrivallabh प्रभू म्हणाले, देवाच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पूर्णत्वास जात नाही. तोच माणिकांचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे. तो हार दत्त स्वरूप आहे, यात शंकाच नाही. माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्या हारात प्राण ओतले आहेत. तो माणिकांचा हार गुरुस्वरूपाच्या दिव्य तेजाने तळपत होता. ते गुरुस्वरूप माणिक प्रभूंच्या स्वरूपात प्रसिद्ध पावेल. गुलबर्गा, कल्याण आणि बेदर या शहरांच्या त्रिकोणी भूभागास पूर्वी मणिचूल पर्वत असे नाव होते. मणिगिरी असा उल्लेख या भागांचा गुरुचरित्रकार करतात. वृषभाद्री असेही नाव या प्रदेशाचे कोठे कोठे आढळते. वीरशैव अथवा लिंगायत धर्मपंथाचे संस्थापक बसवेश्वर याच भागातले. इतिहास प्रसिद्ध चंद्रसेन जाधवाने वसविलेली जयसिंह पेठ पुढे हुमणाबाद या नावाने ओळखली गेली.
सदानंद, पूर्णानंद, शिवराम स्वामी याच बसव कल्याणच्या परंपरेतील. याच पावनभूमीत श्री माणिक प्रभूंचे अवतार कार्य झाले. माणिक प्रभू हे दत्तावतारी म्हणून प्रसिद्ध असून संगीतादी कला आणि भौतिक ऐश्वर यांनी शोभणारा हा सकलमत संप्रदाय आहे. अनेक तीर्थक्षेत्रांची दर्शने घेत घेत प्रभू कल्याणहून मणिचूल पर्वताकडे आले. गोटम गोट्टीचे एक जंगल, कर्तनकल्लीच्या वक्क प्रभूंची समाधी, रेकुळीचा केतकी संगम अशी काही स्थाने प्रभूंना तेथील एकांतामुळे आवडली. बेदर, झरणी नृसिंह ही स्थानेही प्रभूंना आवडली. बेदरहून प्रभू कल्याणकडे जात असताना हुमणाबादेच्या ओढ्यावरून गळवंतीच्या वाटेस लागले. बाभळीच्या काटेरी झाडीत त्यांचा मेणा अडकला. त्यामुळे त्यांना हुमणाबादच्या जवळ संगमावरच राहावे लागले. कर्नाटकातील एक सत्पुरुष सर्वज्ञ याने 275 वर्षापूर्वी भाकीत केले होते, बसवाच्या ओढ्यावर नवीन नगर होईल, माणिक प्रभू या नावाचे योगी येथे येतील, नंतर मोगलाईस नवीन वळण मिळेल. प्रभू ओढ्याच्या काठी आहेत असे समजताच सर्व बाजूंनी लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागले. ओसाड आणि निर्जन प्रदेश गजबजून गेला. तेथे इमारती तयार झाल्या आणि माणिकनगरची उभारणी झाली. प्रभूंनी चोरांना उपदेश केला, अनेकांच्या व्याधी दूर केल्या. गुरुगंगा आणि बिरजा या दोन नद्यांच्या परिसरात माणिकनगरची वाढ होत राहिली. नगरात प्रभू वास्तव्य करून राहिले आणि एका नव्या दत्तपंथाची निर्मिती झाली. सकल संप्रदायात हिंदू, मुसलमान, जैन, लिंगायत यांना स्थान मिळून दत्तभक्तीचा विस्तार झाला. अवधूत दत्तास ऐश्वर्याची जोड मिळाली. रामनवमी, गोकुळ अष्टमी, गणेश चतुर्थी, दत्त जयंती इत्यादी उत्सव थाटाने होत राहिले. प्रभूंसाठी, दत्तासाठी झोपडी होती, तेथे आता नव्या इमारती दिसू लागल्या. व्यापारपेठ वाढली, भंडारखाना तयार झाला, पाण्याची व्यवस्था झाली, चौक्या, पहारे, शिपाई यांची शिस्त वाढली. गणेश, मारुती, सर्वेश्वर यांचे महात्म्य दत्ताबरोबरच वाढीस लागले.
प्रभूंच्या दरबाराचे ऐश्वर्य दृष्ट लागण्यासारखे वाढून माणिकनगर हे नवे केंद्र दत्तभक्तांना आकर्षित करून राहिले. सोलापूर हैदराबाद बसमार्गावर हुमणाबाद या तालुक्याच्या ठिकाणापासून 1 किलोमीटर अंतरावर माणिकनगर हे क्षेत्र आहे. कर्नाटक राज्यात हे क्षेत्र येते. सकल मत संप्रदाय संस्थापक दत्तावतारी सिद्धपुरुष श्री माणिक प्रभूजी यांची ही कर्मभूमी आहे. रामनवमीच्या दिवशी सव्य सद्गुरू दत्तप्रभूंनी बयाबाईंना म्हणजेच माणिक प्रभूंच्या आईंना दृष्टांत देऊन मी तुझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घेईल असा आशीर्वाद दिला. 22 डिसेंबर 1817 साली मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी दत्त जयंतीच्या दिवशी बसव कल्याण जवळील लाडवंती या गावी श्री माणिक प्रभूंचा जन्म झाला. माणिकनगर, बसव कल्याण, बिदर या परिसरामध्ये प्रभूंनी अनेक अवतार लीला केल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे ज्याप्रमाणे श्री Narsiha Saraswati स्वामी गाणगापूरला वास्तव्यास असताना दिवाळीच्या दिवशी आपल्या अनेक शिष्यांच्या आग्रहास्तव एकाच समयी अनेक रूपे घेऊन प्रत्येक शिष्याच्या घरी भोजनासाठी गेले आणि त्याच वेळी ते देहरूपाने गाणगापूरला सुद्धा होते. त्याचप्रमाणे श्री माणिक प्रभूजी बिदरजवळील झरणी नृसिंह येथे मुक्कामास असताना त्यांच्या अनेक हिंदू मुस्लिम भक्तांच्या आग्रहास्तव एकाच समयी अनेक रूपे घेऊन प्रत्येक भक्ताच्या घरी भोजनास गेले आणि त्याच वेळी ते झरणी येथे देहरूपाने गाढ निद्रा घेत होते. त्यांचे एक वैशिष्ट्य होते की त्यांच्या दरवाजातून कधीही कुणीही विनमुख गेले नाही. शिर्डीचे Sai Baba सुद्धा त्यांच्याकडे भिक्षेसाठी आले होते. श्री माणिक प्रभूजी हे अक्कलकोटचे श्री Swami Samarth महाराज यांच्या समकालीन होते. त्यांचा एकमेकांचा आपसात परिचय होता. त्यांच्या नेहमी भेटी होत असत. श्री माणिक प्रभूंनी सकल संत संप्रदायाची स्थापना करून 19व्या शतकाच्या मध्यकाळामध्ये या महान देशाच्या मध्यकाळामध्ये एका मुसलमान अधिराज्यामध्ये हिंदी समाजाच्या एकात्मतेचा प्रयोग यशस्वी करून आम्हापुढे एक आदर्श ठेवला.
पुढे श्री रामकृष्ण परमहंसांनी याच तत्वाचा अंगीकार करून आपली राष्ट्रीय ऐक्याची इमारत रचली. हे एकमेव असे दत्तक्षेत्र आहे की ज्या ठिकाणी आजही गादी परंपरा सुरू आहे. माणिक प्रभू संस्थान आध्यात्मिक कार्याबरोबरच सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात सुद्धा अग्रेसर आहे. अंधशाळा, वेदपाठ शाळा, पब्लिक स्कूल, संगीत विद्यालय, संस्कृत पाठशाळा असे अनेक प्रकल्प यशस्वीपणे माणिक प्रभू संस्थान राबवित असून त्याद्वारे समाजातील तळागाळातील गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन त्यांचा सर्वांगीण विकास केला जातो. असे दत्तावतारी पुरुष मार्गशीर्ष शुद्ध एकादशी सन 1865 मध्ये माणिकनगर येथे संजीवन समाधीमध्ये लीन झाले. हे क्षेत्र सोलापूरपासून 140 किलोमीटर अंतरावर आहे. गुलबर्गा, बिदर या जिल्ह्याच्या ठिकाणापासून हुमणाबादसाठी नियमित बस सेवा आहे. बिदरपासून 40 किलोमीटर आणि गुलबर्गापासून 65 किलोमीटर अंतरावर माणिकनगर आहे. या ठिकाणी राहण्यासाठी भक्तनिवास असून दुपारी 1 वाजता महाप्रसादाची सोय आहे.
भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.